नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. आज नाशिक असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, काय आहे कांद्याचे बाजारभाव? चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांद्याच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे, परंतु आता कांदा बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये 2000, 2200, 2300 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव. सोलापूर असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणी कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक कांद्याची आवक जी आहे नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आवक पाहायला मिळते. यामध्ये पिंपळगाव बसवंत असेल, त्याचबरोबर लासलगाव असेल, कळवण असेल, सटाणा असेल, हे महत्त्वाचे मार्केट कांद्यासाठी महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची मार्केट मानली जातात. काय आहे सविस्तर बातमी, चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव, सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 2200 2300 रुपये प्रति क्विंटल टॉप क्वालिटीचा बाजारभाव. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटची लेटेस्ट कांदा मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 17,100 क्विंटल अवकाळले, 400 ते 2131 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 4 रुपये ते 21 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट पुणे मार्केट, 5520 क्विंटल अवकाळले, 500 ते 2070 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे पुणे गोल्ड टेकडी आजचा कांदा बाजारभाव 5 रुपये ते 20.7 रुपये. यानंतर कळवणचा विचार जर केला तर कळवण नाशिक जिल्ह्यातील मार्केट 20,700 क्विंटल अवकाळले, 800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 8 रुपये ते 20 रुपये आपल्याला कळवण कांदा बटाटा मार्केटमध्ये पाहायला मिळतो. यानंतर मुंबई वाशी मार्केट 11,000 क्विंटल एवढी आवक आलेली आहे, 600 ते 2151 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 6 रुपये ते 21.5 रुपये. तसेच सोलापूर शहरामध्ये 10,790 क्विंटल आवक आलेली आहे, 400 ते 2230 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 4 रुपये ते 22.30 रुपये आपल्याला सोलापूर शहरामध्ये पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 1400, चंद्रपूर 2000, मुंबई 1700, सातारा 2000, कराड 1700, सोलापूर 2000, हिंगणा 2000, नागपूर 1700, जळगाव 1250 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. नागपूर 1700, हिंगणा 2000, सांगली 1800, पुणे खडकी 1600 रुपये, पुणे पिंपरी 1700, चाळीसगाव 1286 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. पुण्यामध्ये 1500 ते 2000 रुपये बाजारभाव. सांगली 1800, पुणे पिंपरी 1700, चाळीसगाव 1200 ते 4500, 1200 ते 1300 रुपये, मंगळवेढा 2100 2200 रुपये, शेवगाव 1300 ते 1400 रुपये बाजारभाव आहेत. हिंगणा 1500, नाशिक 1600 ते 2000, लासलगाव 2000, 2100 2200, कळवण 1900 ते 2000, संगमनेर 1700 ते 2000 रुपये, राहुरी 1700 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचप्रमाणे नामपूर 1400 ते 1600, देवळा 1600 ते 1800, पिंपळगाव बसवंत 2100 2200 रुपये टॉप क्वालिटी बाजारभाव. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.